नमस्कार. मालिकेमध्ये आलेला नवीन ट्विस्ट म्हणजेच अभिजित हा पुन्हा एकदा चार ते पाच महिन्यानंतर मालिकेत जिवंत दिसलेला आहे. भूमीने त्याला पाहिल्यानंतर भूमीच्या चेहऱ्यावर प्रचंड टेन्शन दिसतं की हे कसं काय शक्य आहे. मग शेवटी एका प्रसंगामध्ये शेवटी भूमीलाच किडनॅप करताना आकाशने या अभिजितचा गळा आवळत त्याला स्पष्ट विचारलेलं असतं, नेमकं कोण आहेस तू? आणि मग त्याचा मास्क काढल्यावर थेट अभिजित समोर आल्यामुळे अभिजितला पाहून भूमी आकाश खूपच चक्रावतात, कारण मेलेला व्यक्ती कसा काय परत येऊ शकतो. शेवटी अभिजितच म्हणत असतो, आकाश भूमी मला बघून तुम्ही चक्क हादरलात, हादरायलाच हवं, कारण मी तुमच्यासाठी या जगात नाही आहे ना. त्यावर आकाश म्हणत असतो, हो अभिजित, पण हे कसं शक्य आहे? मी स्वतः मी स्वतः तुझे अंत्यसंस्कार केले होते. हे वाक्य ऐकल्यावर अभिजित म्हणत असतो, कारण त्यावेळेला मी मेलेलोच नव्हतो तर मी जिवंत होतो आणि मी मुद्दामून हे सगळं घडवून आणलं की मी या जगात नाहीये. त्यावर भूमी म्हणत असते, अभिजित का असं वागलात तुम्ही? हे सगळं करून तुम्हाला काय सिद्ध करायचं होतं? त्यावर आता आकाश म्हणत असतो, भूमी यात अभिजितचा नक्कीच कोणता तरी मास्टर प्लॅन असणार आहे. त्यावर आता भूमी म्हणत असते, आकाश तू अभिजित यांची बाजू का घेत आहेस? अभिजित यांना कळत नाहीये का एका आईसाठी हे किती त्रासदायक असेल की तिच्या मुलाचा मृत्यू झालेला आहे आणि ते तिला सगळं पाहावं लागत आहे. त्यावर अभिजित म्हणत असतो, भूमी माझ्या आईचं नावसुद्धा काढू नको, ती आई नाही तर वैरीण आहे. माझ्यावर जी काही परिस्थिती ओढावली होती ना त्यावेळेला, त्या परिस्थितीला ही रागिणी पटवर्धनच कारणीभूत होती. त्यावर आकाश म्हणत असतो, म्हणजे अभिजित काय बोलतोयस तू हे? त्यावर अभिजित म्हणत असतो, हो आकाश, रागिणी पटवर्धननेच मला बिल्डिंगवरून खाली पडल्यानंतर अक्षरशः गळा दाबून ठार मारण्याचा केला होता प्रयत्न, पण मी त्यावेळेला श्वास रोखून धरला होता, जेणेकरून रागिणी पटवर्धनला वाटलं की मी मेलोय आणि मग ते तिथून पळून गेली. त्यानंतरच माझा जीव वाचलाय. त्यावर आता भूमी म्हणत असते, असं असेल ना अभिजित, तर आपल्याला या रागिणी पटवर्धनला उद्ध्वस्त करून टाकलं पाहिजे. त्यावर अभिजित म्हणत असतो, भूमी मी तुम्हा दोघांची आधी माफी मागतो, कारण रागिणी पटवर्धन जे काही आत्तापर्यंत करत आली ना त्या सगळ्यामध्ये माझी तिला साथ होती, पण यापुढे नसणार आहे, कारण माझीच आई जर माझ्यावर उलटणार असेल तर मात्र मला तिला तिची जागा दाखवून द्यायचीच आहे.
त्यावर आकाश म्हणत असतो, अभिजित, त्यासाठी तुला माफीचं साक्षीदार व्हावं लागेल, कारण जर तू आत्याला म्हणजेच रागिणी पटवर्धनला अडकवण्याचा प्रयत्न करणार असशील ना, तिला जर पोलिसात देण्याचा प्रयत्न करणार असशील तर मात्र तुलाही तुझा आधीचे गुन्हे सगळे कबूल करावे लागतील. त्यावर अभिजित म्हणत असतो, आकाश, मला आता जगायचंच नाहीये, त्यामुळे मी रागिणी पटवर्धनला उद्ध्वस्त करून स्वतःचं आयुष्य संपवणार आहे. त्यावर आकाश म्हणत असतो, अभिजित, अशा पद्धतीने बोलून तू स्वतःला नाही तर आम्हाला सुद्धा वेदना देत आहेस. हे बघ, माणसाला जीवन एकदाच मिळतं, माणसाने त्या जीवनाचा आनंद अगदी पुरेपूर घेतला पाहिजे. त्यामुळे तू असं बोलून स्वतःसाठी दुःख ओढावून घेऊ नकोस. त्यावर आता थेट भूमी म्हणत असते, आकाश, मला वाटतं आपण अभिजितला थेट आता आपल्या घरी नेलं पाहिजे. त्यावर आकाश म्हणत असतो, नाही भूमी, अभिजितला आत्ता रागिणी पटवर्धनच्या समोर नेणं योग्य नाहीये, त्याने सगळं काही उलटं होऊन जाईल. त्यापेक्षा आपण रागिणी पटवर्धन हिच्या विरोधात थेट पोलिसात तक्रार केली. त्यावर भुई म्हणत असते, आकाश, पोलिसात तक्रार करून काही उपयोग नाहीये, तर आपल्याला त्याआधी गायकवाड सरांना विश्वासात घ्यावं लागेल, कारण रागिणी पटवर्धन पोलिसांनाही मॅनेज करू शकते, पण गायकवाड सरांना मॅनेज करणं तिच्यासाठी तेवढं शक्य नाहीये. आता हे वाक्य ऐकल्यावर लगेचच अभिजित म्हणत असतो, आकाश, भूमी बरोबर बोलते, मला वाटतंय आपण याच पद्धतीने पुढे जाऊया. आणि मग थेट एका हॉटेलमध्ये अभिजित, आकाश आणि भूमी बसलेले असताना तिथेच आधी आकाशने गायकवाड सरांना बोलवून ठेवलेलं असतं आणि तिथे सगळी केस समजावून सांगितलेली असते. गायकवाड सरही अभिजितला पाहून खूपच शॉक झालेले असतात आणि त्यानंतर त्यांना कळालेलं असतं की अभिजितला मारण्यात रागिणी पटवर्धनचाच हात आहे. आणि अशातच गायकवाड सरांनी ग्वाही दिलेली असते की या रागिणी पटवर्धनला अक्षरशः जमेल तेवढी मोठ्यातली मोठ्या शिक्षा मिळवून देणार. आणि अशातच आता शेवटी रागिणी पटवर्धनला गाफील ठेवून तिच्या विरोधात असा काही डाव आता या चौघांनी मिळून रचलेला असतो ना की त्याचा तिला थांगपत्ताही नसतो. शेवटी एका डमी फंटरला रागिणी पटवर्धनकडे पाठवण्यात आलेलं असतं आणि त्या डमी फंटरला असं सांगण्यात आलेलं असतं की रागिणी पटवर्धनला जाऊन बोलायचं, तुला आता कायमस्वरूपी संपवण्यासाठी आलोय मी, कारण तू याआधी केलेले अनेक गुन्हे हे अगदी खूपच जास्त आहेत, तुला जगण्याचा अधिकार नाहीये. आणि अशातच आता तो थेट पंटर रागिणी पटवर्धनकडे आलेला असतो आणि त्याने प्रत्यक्ष समोरच रागिणीला धमकी दिलेली असते. समोरच्या व्यक्तीच्या हातात खंजीर पाहून रागिणी पटवर्धन खूपच घाबरते. ती म्हणत असते, वेड लागले का तुला, आणि असं मारून तुला काय मिळणार, कुणी पाठवले तुला मला मारायला? त्यावर तो फंटर म्हणत असतो, गरजेचं आहे का कुणी पाठवणं, तूही लोकांना मारण्यासाठी सहज गुंड पाठवतेस ना?
मग मी ठरवलं तुला तुझा आयुष्याचा शेवट आजच पाहून टाकायचा. त्यावर रागिणी म्हणत असते, मला नको मारूस, तुला हवं ते द्यायला तयार आहे मी. त्यावर मात्र तो फंटर म्हणत असतो, एक काम कर, तू आत्तापर्यंत केलेल्या गुन्ह्यांची कबुली दे, नाहीतर मी तुला आत्ताच्या आत्ता संपवतो. त्यावर लगेचच आता मरणाच्या भीतीने रागिणी पटवर्धनने सगळं काही सांगायला सुरुवात केलेली असते आणि त्याच वेळेला तो फंटर म्हणत असतो, हे सगळं फालतू ऐकायचं नाहीये मला, अभिजितला मारण्यात तुझाच हात आहे हे मला माहिती आहे आणि मी त्याचा व्हिडिओसुद्धा बनवला आहे, त्यामुळे तू स्वतःहून हे कबूल कर. आता रागिणीला कळून चुकलेलं असतं, जर याच्याकडे व्हिडिओ आहे तर आपलं काही खरं नाही, खरं बोलण्यातच आपलं भलं आहे. रागिणी पटवर्धनने सगळं ओकायला सुरुवात केलेली असते. हो, त्या अभिजितला सुद्धा मीच मारली, नाहीतर तो माझी पोल खोलणार होता आणि त्याला मारल्याशिवाय आकाश अडकणार नव्हता. एकदा का अभिजित मेला आणि त्यानंतर आकाशवर जर ब्लेम आला तर अशीच आपसूक सगळी प्रॉपर्टी मला मिळणार होती, त्यामुळे मी भलतीच खुश होती. आता हे सगळं बोलणं आकाश, अभिजित, गायकवाड सर आणि भूमी या चौघांनी स्पष्टपणे ऐकल्यावर थेट अभिजितने धावत जात रागिणी पटवर्धनच्या थोबाडीत मारलेली असते. अचानकपणे समोर आलेल्या आपल्याच मुलाला पाहून रागिणी पटवर्धन हादरते. ती म्हणत असते, अभिजित तू? त्यावर लगेचच आता अभिजित म्हणत असतो, तुझ्या घाणेरड्या तोंडातून माझं नाव सुद्धा घेऊ नकोस. त्यावर अभिजितला रागिणी पटवर्धन म्हणत असते, अरे आई आहे मी तुझी. त्यावर अभिजित म्हणत असतो, याचीच मला लाज वाटते, एवढ्या चौथ्या माळ्यावरनं खाली पडूनही माझा जीव जाता जाता वाचला आणि तरीही तू मला गळा दाबून मारण्याचा प्रयत्न केलास. त्या दिवशी जर मी घासा तोंड बंद नसतं केलं, श्वास रोखला नसता तर तू मला मारल्याशिवाय गेली नसतीस. आणि अशातच आता रागिणी म्हणत असते, पण तू जिवंत आहे याचा मला खूप आनंद आहे. त्यावर लगेचच आता भुई म्हणत असते, गप्प बस, खोटं बोलतेस तू, अभिजितला पाहून तुझी तर टरकली आहे आणि तरीही खोटं बोलतेस. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय या रागिणी पटवर्धनचं नेमकं काय केलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.